तुम्ही सगळे शिक्षक आहात. कोणी विद्यार्थ्याला शिकवतं तर कोणी समाजाला शिकवतो. शिक्षक हा समाजातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. पण येत्या कित्येक पिढ्यांसाठी की प्रत्येक मुलाला नोकरीच लागेल असं कधी होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा जे शिक्षक शिकवतात ते शेतकरी आज करोडो रुपयाचा त्यांचा टर्नओव्हर आहे. असे जांभरे नाना असतील, आमचे बालाजी लोकरे असतील, तसंच बोरजे आमचे साहेब असतील अंजिरामधले, तर असे बरेचसे शेतकरी आहेत जे करोडो रुपये आज कमवतात. म्हणजे फक्त नोकरीच्या पाठीमागे न लागता आज शेती जर चांगल्या पद्धतीने केली तर निश्चितच त्याच्यामध्ये फायदा होतो. मंगळवेढ्याबद्दल जर सांगायचं झालं तर ज्वारी, उडीद आणि तूर ह्याच्या पलीकडे आज आपण गेलेलो नाही. बऱ्याच गोष्टी आपण करू शकतो, पण त्याच्या पलीकडे जी आय मानांकन मिळून सुद्धा आज ज्वारीला दोन अडीच हजार रुपयाच्या पुढे भाव नाही. आज जे इथं ॲग्रिकल्चरचे पुरस्कार दिले गेलेले आहेत ते महाराष्ट्रातले असे शेतकरी आहेत की ते सगळ्यात जास्त उत्पादन घेतात. त्याच्यात केळीचे शेतकरी, अंजिराचे शेतकरी, भाजीपाल्याचे शेतकरी, द्राक्षाचे शेतकरी, अशा सर्व प्रकारचे शेतकरी याच्यामध्ये येतील. आणि हे सगळे शेतकरी आहेत, हे सगळे शेतकरी आज आपल्याला मार्गदर्शक ठरतील. तसंच हे जे शेतकरी आहेत ह्या शेतकऱ्यांमधनं आपल्याला काय द्यायचं आहे तर आम्ही ॲग्रिकॉसकडनं तीन गोष्टी याच्यामध्ये देतोय. जांभूळ लागवड आपल्या एरियामध्ये सगळ्यात जास्त वाढली पाहिजे. मे जूनमध्ये सगळ्यात जास्त जांभळं लागतात आणि कालचा जर जांभळाचा गेल्या वर्षीचा रेट जर तुम्हाला माहिती असेल तर तीनशे रुपये चारशे रुपये किलोचा आहे. आणि ही जांभळं आपल्याला चांगल्या पद्धतीनं फक्त मंगळवेढा तालुक्यामध्ये येऊ शकतात, अदर दॅन नाही. दुसरं एक पीक आहे ते आपण खोरवरनं अंजिराची शेती आपण बघितलेली आहे. आणि अंजीर जर लावलं तर ते दीड वर्षात येतं आणि दीड वर्षानंतर कंपल्सरी तुम्हाला चार लाख रुपये हातात उत्पादन देणारा अंजीर, आठ महिन्याचा अंजीर आपल्याला मिळणार आहे. आणि ह्या अंजिरासाठी वेगळ्या प्रकारची शेती आपण करू शकतो. जर आपण पाण्याकडच्या भागात गेलो तर आता जे तुम्हाला केळीचं रोप दिलंय, बऱ्याच जणांना असं वाटलं असेल की अरे फुलं नाहीत, फळं नाहीत, इथं काहीच सत्काराला साहित्य पण नाही आणि उगाचच केळीचं झाड दिलंय, कोण तर म्हटले आम्हाला केळं दिली का? तर अशा पद्धतीचं नसताना येळंकी जातीचं हे केळ आहे. आज हे केळ लावल्यानंतर सात वर्ष तुमच्या शेतात घरात राहतं आणि दरवर्षी एवढ्या एवढ्या छोट्या गावरान केळीचं तुम्हाला उत्पादन देत राहतं, जे केळीमध्ये सगळ्यात जास्त आज पोटॅशियम आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारची शेती, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आज आपण ॲग्रिकॉसच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीनं देत आहोत. दोन हजार सतरा साली ही कंपनी चालू झाली, आज दोन हजार पंचवीस साल आहे. सरासरी आठ ते नऊ वर्षे कंपनीला झालेली आहेत. एका प्रॉडक्टवरनं कंपनी लॉन्च केलेली, आज सव्वाशे प्रॉडक्ट ह्या कंपनीचे आहेत. आणि आता जे तुम्ही बघितलं खारट पाणी ज्या शेतकऱ्याचं आहे त्याला एक लिटर पी एच जर ड्रीप वाटे सोडले तर पूर्ण पाण्याचा पी एच कमी होतो आणि जमिनीचा पी एच कमी होतो आणि अपटेक तुमचा दहा पटीनं वाढतो. ह्याचा पूर्णपणे डाटा तुम्हाला नेटवर सुद्धा बघायला मिळेल. अशा पद्धतीचे बरेचसे चांगले प्रॉडक्ट आपण दिलेले आहेत. एक आपण कॅल्शियम ऑक्साईड नावाचा कॅल्कॉस ड्रीप म्हणून प्रॉडक्ट दिलेला आहे. तो प्रॉडक्ट मार्केटमध्ये चाळीस टक्के सगळ्यात जास्त ऑक्साईड आहे आणि ते ऑक्साईड आपण सगळ्यात जास्त पद्धतीनं आज मार्केटमध्ये देत आहोत. ह्या सगळ्याचा परिणाम म्हणजे माझं एकच म्हणणं आहे, मी या शेतीतला आहे, मी या मातीतला आहे आणि ही माती आणि शेती सुधारावी आणि माझ्या बळीराजाला दोन पैसे चांगले मिळावे त्याच्यासाठी मी कष्ट करतोय आणि त्या कष्टाचं फळ तुमच्यासारख्या गुरुजनांमुळे मला मिळेल अशी मी पुन्हा एकदा अपेक्षा करतो. तुमचं असंच पाठबळ राहू द्या. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद आदाटे साहेब. यानंतर.